नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. हैदराबाद मार्ग केरळच्या स्लॉटर हाऊसकडे कंटेनरमधून कतलीसाठी नेत असलेले गोवंशी मोठी तस्करी गोरक्षकांच्या जागरूकतेमुळे पकडली. मात्र रेणापूर पोलिसांनी महाराष्ट्र गोवंश हत्या बंदी कायद्यानुसार कलम पाच अ अंतर्गत गुन्हा दाखल का केला नाही? महाराष्ट्रात गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा असताना कतलीसाठी नेले जात असलेले एकतीस खिल्लारी जातीचे उंच प्रतीचे गोवंश आणि चाळीस फूट लांबीचा कंटेनर ट्रक लातूरमधील सतर्क गोरक्षकांनी रेणापूर पोलिसांना पकडून दिला. ही लातूर जिल्ह्यातील आजवरची सर्वात मोठी गोवंश तस्करी विरोधातील कारवाई ठरली आहे. ही कारवाई तेरा मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. डायल एकशे बारावर आदर्श जैन या नागरिकाने दिलेल्या माहितीनुसार रेणापूर आष्टामोड रस्त्यावरील सेवा सदन नगर तांड्याजवळ एक कंटेनर गोवंशी अवैध वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. ही माहिती मिळताच पोलीस शिपाई नितीन भताने आणि पो आणि चालक पोलीस बनसोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. गोरक्षकांनी थांबवून ठेवलेले के ए चोपन्न सत्याहत्तर अठ्ठावीस क्रमांकाचा ट्रक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. पोलिसांनी केलेल्या तप तपासात समोर आले की सदर कंटेनरमध्ये पांढरे, काळे व जांभळ्या रंगाचे एकूण एकतीस मोठ्या आकाराचे बैल अत्यंत अमानुष पद्धतीने दाटीवाटीने बांधलेले होते. या गोवंशाची ने आण करणारे चालक नझीम खान अब्दुल अजीज, राहणार म्हैसूर, कर्नाटक याने बैल नेकनूर येथून नळेगाव येथे बाजारात नेत असल्याचे सांगितले. यामागे कृष्णा रामभाऊ शिंदे व सय्यद मिस्किन सय्यद साबेर हे दोघे राहणार नेकनूर बीड यांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. गोरक्षक संघटनाकडून सांगण्यात आले की हे सर्व खिल्लारी जातीचे एक नंबर क्वालिटीचे गोवंश होते, जे थेट हैदराबाद मार्ग केरळच्या स्लॉटर हाऊसकडे कतलीसाठी रवाना होत होते. त्या त्यामुळे एफ आय आरमध्ये दाखवलेली जनावरांची किंमत प्रत्यक्ष बाजारभावापेक्षा खूपच कमी असल्याची माहिती समोर आली आहे. या कारवाईबाबत पोलिसांनी प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक घ आणि मोटार वाहन कायद्या कलम सहासष्ट एक एकशे ब्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मात्र महाराष्ट्र गोवंश हत्या बंदी कायद्यानुसार कलम पाच अ अंतर्गत गुन्हा दाखल न झा केल्याबद्दल गोरक्षकांनी प्रश्न उपस्थित केला असून संबंधित कलम लावण्यात यावे अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे. ही यशस्वी कारवाई झाल्यामुळे लातूर जिल्ह्यातील गोरक्षक कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. विशेषतः पोलीस अधीक्षक सोमया मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रशेखर रेड्डी आणि रेणापूरचे पोलीस निरीक्षक निकम यांचे या कारवाईबद्दल कौतुक होत असले तरी महाराष्ट्र गोवंश बंदी कायद्यानुसार कलम पाच अ अंतर्गत गुन्हा दाखल न केल्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गोरक्षकांची तत्परता आणि पोलिसांची जलद कारवाई यामुळे संभाव्य मोठा जीवितहानीचा प्रकार टळला असून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिक आणि पोलीस यांचा समन्वय अत्यंत महत्त्वाचा असल्याचे पुन्हा सिद्ध झाले आहे. Lokadhikar news, Latur.